कोपरगाव शहरामध्ये लोकमान्य टिळक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी लोकमान्य टिळक यांची जयंती कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शहरातील टिळकनगर भागात लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात आली. टिळकनगर भागातील शॉपिंग सेंटरमधील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन लोकमान्य टिळक यांची जयंती साजरी केली. याप्रसंगी निलेश कदम, संजय खरोटे, नीरज गंगारे, शरीफ पठाण, कैलास वीर, जितेंद्र टोरपे, अमोल बागुल, मनोज लोंढे, कृष्णा खरोटे, कलीम शेख, नदीम शहा, अण्णासाहेब मुरडनर, आनंद उगले, मनोज शिवरकर, अमोल टोरपे, दीपक साळवे, प्रणव बागुल, राजेंद्र साळवे, जलाल शहा नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, लोकमान्य टिळक यांची जयंती साजरा करतो आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही साजरा करण्यात आले आहे. तसेच आम्ही व्यापारी संकुलन या सर्व अ, मित्रपरिवार हे प्रत्येक सण असो नाही तर काही असो, प्रत्येक हे अ, सा- न्या- आपलं न्यामा नियमानुसार आम्ही करत असतो.